Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंभ या राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर पासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सव्वीस नोव्हेंबर पासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक तेवीस नोव्हेंबर पर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व तेवीस नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया कुंभ राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात कुंभ राशीच्या व्यक्तींच्या भाग्येश शुक्रग्रह सुद्धा दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून या सूर्याबरोबर भाग्यस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भाग्याची साथ हा सूर्यग्रह चांगली देईल. अर्थात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता करणारा हा महिना राहणार आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या सूर्यग्रहाचे कुंभ राशी व्यक्तींना मध्यम शुभ परिणाम जाणवतील. अर्थात हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना शारीरिक कष्ट कमी करणारा राहील. सौख्याची वाढ करणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देईल. अर्थात कुंभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये हा सूर्यग्रह प्रवेश करेल. अर्थात दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये आपली पद प्रतिष्ठा वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन देणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग क-, कमी करून आपला दबदबा वाढवणारा कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. सरकारी कामाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. तसेच हा सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतरचा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी आपल्या नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांची मर्जी निर्माण करणारा राहणार आहे. आपल्या वडिलांचे सहकार्य निर्माण करणारा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत सुद्धा शुभ परिणाम देणारा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान आरोग्याची साथ चांगली राहील. कुंभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशमस्थ मंगळ ग्रह सुद्धा कुंभ राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा दशमस्थ मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी इत्यादीचे सौख्य निर्माण करणारा राहणार आहे. घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये राहील. तसेच कुंभ राशी व्यक्तींना या दशमस्थ मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान सरकारी कामाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा मंगळ ग्रह नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. कुंभ राशी व्यक्तींचा उत्साह वाढवणारा, ऊर्जा वाढवणारा हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींची कीर्ती वाढवणारा हा मंगळ ग्रह नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींचा पराक्रम या महिन्यामध्ये वाढणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींचा भाग्येश शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थेश व भाग्येश शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान राहील. अर्थात या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, कौटुंबिक सौख्य चांगले राहील. वाहन खरेदीसाठी शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहील. तसेच प्रॉपर्टी सौख्य, घर, जमीनच्या खरेदी विक्रीसाठी शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. वाहन सौख्य सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना चांगले राहील. कुंभ राशी व्यक्तींच्या सौख्यामध्ये वाढ करणारा हा शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना भाग्याची साथ या दरम्यान चांगली राहणार आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात व्यवसायाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर षष्ठ स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणार राहणार आहे. व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना कर्ज प्रकरण मंजूर होण्यासाठी हा गुरुग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना आर्थिक बाबतीत सुद्धा शुभ परिणाम देणारा राहील. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना धनप्राप्तीच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु मोठे खर्च सुद्धा घडवून आणणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु मोठे खर्च होणार असले तरी सुद्धा आर्थिक प्राप्ती सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना चांगली होणार आहे. तसेच अगोदरपासूनच शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा द्वितीयस्थ शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवत आहे. तसेच हा द्वितीयस्थ शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा आहे. परंतु दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर या शनिग्रहाचे सुद्धा शुभ परिणाम कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये जाणवतील. तसेच राहू ग्रह कुंभ राशीमधूनच या महिन्यामध्ये सुद्धा भ्रमण करणार आहे. अर्थात हा राहू ग्रह कुंभ राशी व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारा आहे. परंतु या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींचे मानसिक तणाव कमी होतील. या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याचा विचार करता कुंभ राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभफलदायी राहील व या महिन्याचा उत्तरार्ध अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहील. या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक सहा सकाळी अकरा सत्तेचाळीस नंतर तसेच दिनांक सात व दिनांक आठ सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटांपर्यंत तसेच दिनांक पंधरा, सोळा व सतरा तारखेला दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत तसेच दिनांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत कुंभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस कुंभ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.